हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप सारा आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. शुभ सकाळ सगळ्यांना. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती, अंघोळ झालेली होती माझी, छान असे केस धुतलेले होते आज. तर गुरु गुरुपौर्णिमा असल्या कारणामुळे मी सकाळी आता सगळी क्लिनिंग करून घेणार आहे, मग देवपूजा करेल. कारण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आज स्वामींचे सुंदर असा अभिषेक वगैरे देखील मला करायचा होता. तर छान असे असं स्वतःचं आवरून घे घेते आणि आज आम्हाला स्वामीनारायण मंदिरात देखील जायचं होतं, कारण या ठिकाणी गुजरातमध्ये स्वामींचं समर्थांचं मठ नाही आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या जे विशेषता आहे तर एखाद्या मंदिरात जाऊन किंवा देवाचे दर्शन घेणं खूपच महत्त्वाचं असतं. तर चला या ठिकाणी ज्या रूममध्ये मी मंदिर वगैरे ठेवलेले आहे, देवारा ठेवलेला आहे, तो आता स छान असा ज झाडू मा मारून घेते. त्या ठिकाणी छान असं झाडून घेते आणि फरशी वगैरे देखील छान अशी पुसून घेणार आहे. तर पूर्ण घरात घराची आता क्लिनिंग वगैरे करून घेते आणि मगच देवपूजा करायला बसते. तर चला छान असा आता झाडू वगैरे मारून घेतलेला होता आणि आता फरशी देखील पुसून घेते. तर पूजा करायची आज गुरुपौर्णिमा होती, त्यामुळे जर देवांची पूजा करायची राहिली तर आधी सगळं म्हणजे घराची क्लिनिंग करून किंवा स्वतः आधी फ्रेश वगैरे झाल्यानंतरच आपण देवपूजा करायला पाहिजे. आणि आज तसंही गुरूंचं खूपच जास्त महत्त्व असतं आणि मी माझ्या स्वामी समर्थांना खूपच जास्त मानते. तर माझ्या आयुष्यातले जर कोणी गुरु असतील तर माझे खरं जवळचे म्हणजे ते स्वामी समर्थच आहे, कारण त्यांच्यामुळेच माझ्या जीवनाला दिशा आलेली आहे आणि माझा संसार जर कुठेतरी आज सुखी असेल तर फक्त माझ्या समर्थांमुळेच आहे. तर चला या ठिकाणी खूप काही अशा गोष्टी आहेत, तर हळूहळू नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर छान असं फरशी देखील पुसून घेते, सगळं घ घरामध्ये पूर्ण लादी वगैरे छान अशी पुसून घेतलेली, सगळं क्लीन करून घेतलं घर. तर बेड वगैरे या ठिकाणी नंतर आता सेट करून घेणार आहे. तर पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळे जे क्लिनिंगचे छोटे छोटे क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर या ठिकाणी मी दही आणि दूध घेतलेलं होतं. तर अभिषेकसाठी मी पंचामृत तयार केलेलं आणि हनी टाकलेलं, त्याच्यामध्ये मध घातलेलं, दही आणि दूध मध म हे सगळं मिक्स करून पंचामृत तयार केलेलं. आणि छान असं अकरा वेळा स्वामींच्या अंगावरनं पंचामृत घालून अभिषेक करून घेतला. छान अशी स्वामींची अंघोळ घातलेली. तर या ठिकाणी लगेच पाण्याने सुद्धा स्वच्छ पाण्याने परत स्वामींना अंघोळ घातलेली. तर या ठिकाणी जो हा माझ्याकडे ग तुम्ही गडू बघत असणार किंवा जो क कळस आहे तो या ठिकाणी थोडा काळा झाला, कारण जेव्हा जेव्हा ज्या पण वेळेस मी मार्केटला जाते मग मी नेहमी विसरते ते पावडर आणायचं, जे कळस घासण्यासाठी आणतात, पितांबरी असो किंवा जे कळस घा घासायचं पावडर असतं ते, तर थोडं अवॉइड करा त्या गोष्टीकडे. तर छान असं क स्वामींना अभिषेक केला आणि अंघोळ वगैरे घातली स्वामींची. छान अशी आता देवपूजा वगैरे करून घेते. तर या ठिकाणी मला का काल एका ताईची कमेंट आलेली होती की म्हणजे भोलेनाथच्या मूर्तीला भस्म देखील लावायचा, त्यांना भस्म खूपच जास्त आवडतं. तर या ठिकाणी माझ्याकडे सिहोरून ब म्हणजे हे भस्म आणलेलं होतं मी, तर ते मी या ठिकाणी भोलेनाथला देखील लावलेलं आणि त्या ताईंनी सांगितलं होतं की द दोघी हातांना देखील लावायचं आणि कपाळाला देखील तीन बोटांनी भस्म लावायचे, तर त्याच प्रकारे मी लावलेलं होतं. तर छान अशी देवपूजा झाली आणि मुजरा केला स्वामींना छान असा. तर या ठिकाणी तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे की मी जेव्हा स्वामींचं म्हणजे तारक मंत्र ब चा जाप करत होती तेव्हा मी अचानक म्हणजे स्वामींच्या पंथीकडे ज्यावेळेस मी बघितलं तर मला वेगळीच अनुभूती आली. मला असं भा जाणवलं की म्हणजे स्वामींची प्रतिमाच म्हणजे या याच्यामध्ये दिव्यामध्ये दिसते पंथीमध्ये. I hope की तुम्हाला देखील हा अनुभव येत असेल तर तुम्ही बघू शकताय. तर मी क्लिअरली म्हणजे खूपच वेळपर्यंत मी अक्षरशः एकटक लावून या पंथीकडे बघत होती. मला अक्षरशः म्हणजे जसं की स्वामींनीच मला दर्शन दिलेलं असं मला भास होत होता आणि खरंच तसं आहे बघा, तुम्हीसुद्धा नोटीस करू शकता. तर स्वामी समर्थांचीच प्रतिमा या पंथीमध्ये मला दिसते, तुम्हाला देखील दिसत असेल. तर मला मी खूपच जास्त इमोशनल झालेली होती त्यावेळेस की खूप म्हणजे स्वामींनी मला दर्शनच दिलं आज गुरुपौर्णिमेचं, खूप मी खुश झालेली. तर तुम्ही तुम्हाला देखील या ठिकाणी स्वामींचे दर्शन बघायला मिळत असेल या पंथीमध्ये, तर तुम्ही नक्कीच बघू शकतात. तर हा सुंदर अनुभव आज मला खूप म्हणजे दिवसानंतर आलेला आहे आणि खूपच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे ही. तर छान असं स्वामींचं दर्शन झालं आणि मी खूपच जास्त खुश होती. तर चला या ठिकाणी छान अशी देवपूजा झाली आणि मी समोर बोलत होती व्हिडिओ समोर, पण बाजूच्या घरातनं म्युझिकचा आवाज येत होता, त्यामुळे मी मला व्हॉइस ओव्हर करावं लागतं आहे. तर आम्हाला स्वामीनारायण मंदिरात जायचं होतं आज, सगळं आवरल्यानंतर देवांचं दर्शन करायला, स्वामीनारायणचं दर्शन करायला. तर तेच मी या ठिकाणी सांगत होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, तुम्हाला देखील दर्शन करायला करायला मिळेल. तर या ठिकाणी गुजरातमध्ये अक्षरधामचं म्हणजे स्वामीनारायण भगवानचं खूप मोठं मंदिर आहे, तर त्या ठिकाणी आज दर्शन करायला जायचं होतं. तर पटापट आता स्वयंपाक वगैरे करून घेते. या ठिकाणी कारल्याची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी मी बनवत होती. तर भाजी मी बनवून घेतलेली होती, पण आता भाकरी देखील बनवून घेते. तर थोडा व्हिडिओचा स्पीड तुम्हाला फास्ट दिसत असेल, कारण स जसा मी स्लो मोशनमध्ये तो व्हिडिओ जर घेतला तर मग खूप असा लाँग होत जातो व्हिडिओ. तर या ठिकाणी भाकरी केली आणि ज्वारीच्या भाकरी करताना तर मला म्हणजे व्यवस्थित जे ज्वारीच्या भाकरी मला जमत नाही, तरी मी करते कशा तरी ट्राय, त्या भाकरी करायचा प्रयत्न करते. बाजरीच्या वगैरे तर मी करून घेते छान. तर या ठिकाणी छान अशा भाकरी देखील करून घेते. तर मी छोट्या छोट्या भाकरी करायची आधी, पण आता करते मोठ्या भाकरी करायचा प्रयत्न. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, पण माझ्या हातची भाकरीचा एकच प्रॉब्लेम आहे की ती छान अशी फुलत नाही. तर तेच एक मला हे खराब वाटतं की मी किती पण छान भाकर करायचा प्रयत्न केला तर ती फुलतच नसते माझ्या हातची भाकर. पण असू द्या, भाकरसारखी भाकर तर बनलेलीच आहे. तर चला भाकरी वगैरे झाल्या. या ठिकाणी बघा मी कारल्याची भाजी बनवलेली होती. तर सगळ्यांचे आमचे जेवण वगैरे झालेलं आणि एवढी भाजी आता शिल्लक राहिलेली होती. आणि जे शेंगदाण्याचं कूट बनवलेलं होतं मी सकाळी, ते मला आता एका डब्यामध्ये काढून ठेवायचं होतं, कारण कारल्याची भाजीसाठी मी शेंगदाण्याचं कूट देखील बनवलेलं होतं. तर आता एका प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये का काढून मी ते फ्रीजमध्ये ठेवून देते. दिवसभर पूर्ण डोक्यात म्हणजे तेच राहणार आहे की मला पंतीमध्ये म्हणजे स्वामींनी दर्शन दिलेलं. तर मी भरपूर ठिकाणी ब बघायचे, म्हणजे असे तर छोटे मोठे मला खूपच अनुभव आलेले आहे स्वामींबद्दल. पण मी जेव्हा कंटिन्यू असं नोटीस करत होती की अचानक मला दिसलेलं की स्वामींची प्रतिमा मला पंतीमध्ये दिसते. तर या या ठिकाणी तुम्हाला क्लिअरली दिसलं असेल की नाही मला नाही माहिती, व्हिडिओमध्ये कितपत तुम्हाला दिसलं असेल, पण पण मला स्वामींनी खरंच दर्शन दिलेलं आज. तर चला या ठिकाणी दुपारी सगळं आवरल्यानंतर आम्ही चार वाजेची वेळ आहे, सायंकाळी आलेलो स्वामीनारायणच्या मंदिरात, म्हणजे अक्षरधाम मंदिरात. तर एक गुजरातमधील खूप फेमस असं मंदिर आहे. या ठिकाणी आम्ही आलेलो दर्शन करायला. खूपच सुंदर असं हे मंदिर आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की आणि प्रत्येक ठिकाणी जे स्वामीनारायण भगवानचं जे मंदिर असतं, स्वामीनारायण मंदिर, तर त्या ठिकाणी नक्षीकाम वगैरे तर तुम्हाला माहितीच असेल तर किती सुंदर असे या मंदिराचे डिझाईन वगैरे असते किंवा नक्षीकाम असतं. तर मी तुम्हाला स्वामीनारायण भगवानांची मूर्ती देखील, देवांच्या मूर्त्या देखील तुम्हाला दाखवते. खूपच सुंदर अशी प्रतिमा आहे आणि छान असं म्हणजे त्यांचं आज वस्त्र त्यांना परिधान केलेलं होतं. तर तुम्हाला झूम करून मी दाखवायचा प्रयत्न करते. या ठिकाणी खूप असे भाविक दर्शनाला आलेले होते. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. आणि स्वामीनारायण भगवानांना यांना म्हणजे दर दररोज वेगवेगळे वस्त्र या ठिकाणी परिधान केले जातात. खूपच सुंदर असे त्यांना दागिने घातले जातात, वस्त्र घातले जातात. तर तुम्ही बघू शकता की किती सुंदर अशी त्यांची प्रतिमा दिसते. तर नक्कीच तो तुमच्या जवळपास देखील स्वामीनारायण मंदिर वगैरे असेल तर नक्की तुमच्या ते तिकडे देखील असं तुम्हाला दर्शन करायला मिळत असेल. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला थो थोडाफार मी व्ह्यू दाखवायचा प्रयत्न करते. खूपच सुंदर असा व्ह्यू होता आणि मन अतिशय प्रसन्न झालेलं होतं दर्शन झाल्यानंतर. तर या ठिकाणी आम्ही आता थोडा म्हणजे अर्धा पाऊण तास इथंच बसलेलो. खूप छान असं व सायंकाळचं वातावरण असतं इथं, तर खूप फ्रेश वाटत होतं. तर छान अशी मस्त फुलांची झाडं वगैरे लावलेली होती आणि खूपच सुंदर असं लो व्ह्यू या ठिकाणी दिसत होता. तर आता रात्री तर आम्ही इकडेच म्हणजे जेवण वगैरे करून जाणार आहोत घरी. तर रात्रीचे ज्या वे वेळेस ना या ठिकाणी या मंदिर मंदिराचा व्ह्यू खूप सुंदर दिसतो, कारण सगळीकडे अशी छान अशी लाईटिंग लावलेली, पिंक कलरची लाईटिंग आहे आणि एवढं सुंदर दिसतं. तर तुमचा लुक दिसतोय, तर रात्री लाईट लाईटमध्ये किती सुंदर हे मंदिर दिसत असेल. तर स्वामींचं मठ तर नाही आहे इकडे र गुजरातमध्ये, पण मला स स्वामीनारायण मंदिरामध्ये येऊन स्वामींचीच प्रचिती आलेली आहे. तर कुठल्याही मंदिरात जरी आपण गेलो तर आपल्या ज्या ग देवाला आपण मानतो त्यांचं मनातल्या मनात जरी नामस्मरण केलं तरी खूप मोठी गोष्ट आहे. तर खूपच असं म मन प्रसन्न झालं, छान असं देवाचं दर्शन केलेलं. तर आम्ही आठवड्यातनं एकदा किंवा जशी आम्हाला सुट्टी मिळते तनुच्या पप्पांना तसं आम्ही या मंदिरात दर्शनाला येत असतो. खूप छान वातावरण असतं आणि आपलं सगळं टेन्शन आपण मंदिरात येऊन विसरत असतो. तर ही खूपच मोठी गोष्ट असते की मंदिराच्या वातावरणात आपण त्या वातावरणात मिसळून जातो. तर चला, छान असं स्वामींचं दर्शन केलं, स्वामीनारायण मंदिराचं दर्शन केलं. तर आजचा स्वामींचा जो साक्षात्कार मला झाला, I hope की तुम्हाला देखील बघायला मिळालाच असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तर चला भेटूया नवीन अशाच व्हिडिओ किंवा व्लॉगमध्ये. बाय.